BHARAT NEWS forty four, बातमी तीही बिनधास्त, कारण आम्ही दाखवतो बातमी खरी, स्पष्ट आणि थेट.
पहेलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या माझ्या भारतवासियांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ओम पूर्णमिदं पूर्णमदः पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती.
सर्वप्रथम परवा जो पहेलगाममध्ये आपल्या हिंदू बांधवांवर हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये आपले जे बांधव वारले त्यांना मी प्रथमतः श्रद्धांजली अर्पित करतो. आपण सर्वांनी टीव्हीवर व्हिडिओ बघितले असतील, त्यांचे कपडे काढायला लावले, त्यांचे अंतर्वस्त्र काढायला लावले आणि प्रत्येकाने चेक केलं हा किती अमानुष हल्ला आहे. आपण पाहतो की जेव्हापासून आपला हा देश बळकट होत चाललाय तेव्हापासून पाकिस्तानकडून कुठल्या नाही प्रकार प्रकारे कृत्य करून आपला हा देश किंवा आपला जो घाटीचा भाग आहे हा असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करते. येत्या काही दिवसात अमरनाथ यात्रा सुरू होणार आहे आणि हे सर्व हेरून तेथील यात्रेवर ह्या सगळ्या हल्ल्याचा परिणाम व्हावा म्हणून हा भ्याड भ्याड हल्ला केला. आपण पाहतोय की आज जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये आपल्या देशातील इतर राज्यातले लोक वारले, तसंच आपल्या परिसरातील डोंबिवलीतील तीन लोक, पनवेलला एक लोक यामध्ये या हल्ल्यामध्ये शहीद झाले. आज पश्चिम बंगालची परिस्थिती बघा, बांगलादेशाची परिस्थिती बघा, हिंदूंवर नको ते अत्याचार करून त्यांना अमानुष प्रकारे वागणूक देऊन महिला भगिनींना नको ते अत्याचार करून आपल्या या देशामध्ये ठराविक राज्य पश्चिम बंगाल हा आपलं जे राज्य आहे, आपल्या देशाचा एक घटक आहे, पण आज त्याची परिस्थिती काय आहे आणि याला कारणीभूत कोण आहे? आपण पाहिलं असेल की जो आता पहेलगाममध्ये जो हल्ला झाला, पहेलगाममध्ये सीमेपासून बराचसा अंतर आतमध्ये, पण काही स्थानिक हे विकले जातात आणि त्यांना पाकिस्तानकडून वित्त पुरवला जातो आणि त्यांना प्रवृत्त करून त्यांना शिक्षा केली जाते की हिंदू जिथे तिथे हिंदू दिसतील त्यांच्यावर अत्याचार करा, अमानुष गोळीबार करा. मी या हल्ल्याचा जाहीरपणे निषेध करतो. तसेच येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण पुढे सर्वांनी विचार केला पाहिजे की आपण जी काही वस्तू खरेदी करू ती कोणाकडे खरेदी करणार आहोत. तीच वस्तू जर त्या मुसलमानकडे केली तर त्यांचा तोच पैसा आपल्याच विरुद्ध आपल्या हल्ल्यासाठी वापरला जाईल, आपल्यालाच मारण्यासाठी वापरला जाईल. तरी सर्वांना विनंती आहे की याच्या पुढे जागरूक राहून आणि दोन पैसे जास्त द्या, सामान खरेदी करताना हिंदू करून खरेदी करा अशी सर्वांना मी आग्रहाची विनंती करतो. आणि या हल्ल्यामध्ये सर्व जे काही बांधव वारले हिंदू बांधव त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.